खरेदी विक्री संघाच्या चेअरमनपदी आप्पासाहेब मारुती शेळके तर व्हाईस चेअरमनपदी शिवाजी सजनराव मते यांची बिनविरोध निवड. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या करमाड येथील उपबाजार पेठेत गुरुवार दिनांक 17 जुलै 2025 रोजी छत्रपती संभाजीनगर तालुका खरेदी विक्री संघाच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाच्या निवडणुका बिनविरोध पार पडल्या. या निवडणुकीत चेअरमनपदी आप्पासाहेब मारुती शेळके तर व्हाईस चेअरमनपदी शिवाजी सजनराव मते यांची एकमताने निवड करण्यात आली. या दोन्ही पदांसाठी प्रत्येकी एक अर्ज दाखल झाल्याने निवडणूक बिनविरोध झाली. यापूर्वी पार पडलेल्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत महायुतीने वर्चस्व राखत 15 पैकी 14 जागांवर एकतर्फी विजय मिळवला होता. विजयी झालेल्या उमेदवारांमध्ये राजेंद्र काकडे, राजेंद्र काळे, दिनकर गावंडे, शिवाजी मते, धर्मसिंग सिसोदे, महिला प्रतिनिधी मंदाकिनी उकरडे, नंदाबाई पठाडे, शिवाजी तारव, किसन वाघ, बाबासाहेब मुगदल, भाऊराव मुळे, श्रीमंत चौधरी, आप्पासाहेब शेळके आणि विठ्ठल सादरे यांचा समावेश आहे. बिनविरोध निवडीनंतर कार्यालय परिसरात कार्यकर्त्यांनी फटाके वाजवत आणि मिठाई वाटून आनंद व्यक्त केला. यावेळी आमदार अनुराधा चव्हाण, राधाकिसन पठाडे, श्रीराम शेळके, सजन मते, माजी सरपंच दत्ताभाऊ उकरडे, दामोदर नवपुते, रामूकाका शेळके, सजन बागल आणि अशोक पवार आदी मान्यवर उपस्थित होते. या निवडणुकीसाठी निवडणूक अधिकारी म्हणून सहकार अधिकारी सुभाष राठोड यांनी जबाबदारी पार पाडली.